नमस्कार, आप देख रहे हैं SATYA WARTA T V NEWS. SATYA WARTA T V NEWS में आपका स्वागत है। आइए नजर डालते हैं आज के मुख्य समाचारों पर। जे.व्ही.दळवी सामाजिक व शैक्षणिक सेवा mandal कोळीवली द्वारा vidyarthi गुण गौरव सोहळा का किया गया आयोजन। बता दें, हर वर्ष की तरह इस वर्ष भी कवाड़ स्थित जिला परिषद केंद्र स्कूल में स्वर्गीय प्रमोद दळवी के स्मरणार्थ में vidyarthi गुण गौरव सोहळा का आयोजित किया गया। इस अवसर पर भाजपा bhiwandi तालुका उत्तर mandal अध्यक्ष व माजी सरपंच नीलेश गुरव, सुहास बसरकोट सर, मधुकर गुरव, माजी सरपंच हेमंत कबाड़ी, कवयित्री शशिकला डंबारे, सीमा रानी बागुल, पी एस आई सुभाष चौहान आदि मान्यवर के हाथों विद्यार्थियों का सम्मान चिन्ह व स्कूली सामग्री देकर स्वागत सत्कार किया गया। मान्यवरों का mandal के अध्यक्ष अविनाश जयराम दळवी, कार्य अध्यक्ष संतोष मस्कर, पंकज भगत, मुकेश लसने, रंगनाथ पाटिल, कल्पेश पाटिल, सचिन नितके, माधव गुरव, राजेंद्र पाटिल के हाथों स्वागत सत्कार किया गया। अधिक जानकारी देते हुए माधव गुरव सर ने क्या कहा, आइए देखते हैं इस खबर में।
आम्ही करतो सन्मान. सौ शांताबाई नारायण दास लाहोटी विद्यालय अनगावचे निवृत्त शिक्षक आदरणीय श्रीमान श्री सुहास राघवेंद्र बसरकोट सर यांनी आपल्या शैक्षणिक यशातून व आपल्या ग्रामीण भाषेच्या शैलीतून आणि आपल्या विनोदी व गायन प्लेबॅक सिंगर कलेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना चांगली माणसे घडवली आहेत. आमच्या जीवनातील व आदर्श प्रेरणास्थान आहेत. अशा गुरुतुल्य शिक्षकाचा जे.व्ही.दळवी सामाजिक व शैक्षणिक सेवा mandal कोलिवलीच्या वतीने लाडक्या व आवडत्या शिक्षकाचा आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन उचित सन्मान करत आहोत. आपण त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. मी विनंती करतो.
किंवा सरांच्या शिक्षणामुळे चालू, आम्ही जे उभे आहोत या सरांच्या शिक्षणामुळे आहोत. जोरदार टाळ्या या सरांसाठी. हे शब्द देखील या सरांसाठी अपूर्ण आहेत. एक आपली वक्तृत्वाची शैली आहे त्यांची. शिक्षक आपण त्यांना बोलतो, पण ते शिक्षक मित्र आहेत. आपल्या खांद्यावर.
सामाजिक व शैक्षणिक सेवा आयोजित स्वर्गीय प्रमोद जयराम दळवी यांच्या स्मरणार्थ vidyarthi गुणगौरव सोळा सोळा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमास व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके, ज्यांनी या परिसरातील शेकडो विद्यार्थी, हजारो विद्यार्थी असतील घडवले, ते पण आदर्श विद्यार्थी घडवले, असे आपले सर्वांचे लाडके आदरणीय बसरकोट सर या कार्यक्रमास उपस्थित, सौ शशीताई डंबारे मॅडम, सीमाराणी बागुल मॅडम आणि या गावचे उपसरपंच, माजी उपसरपंच हेमंतजी काबाडी, श्रीकांतजी भोईर आणि उपस्थित बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. खरं तर आपणा सर्वांना माहीतच आहे की विद्यार्थी म्हणजे आपल्या या देशाचे भविष्य आहे आणि हे भविष्य घडवण्याचं काम जर कोण करतं तर शिक्षक वर्ग करतं. आणि या शिक्षकांसोबत जर कुठे खारीचा वाटा असेल तर जे असे सत्कार ठेवतात, जी आपल्या या विद्यार्थ्यांना कुठेतरी शाबासकीची थाप देतात, हे असे आपले जे.व्ही.दळवी संस्थासारखे जे असे लोक असतात का जी शाबास विद्यार्थ्यांना शाबासकी देते आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, मनोबल वाढतो आणि नक्कीच असे विद्यार्थी आपल्या शाळेचा नाही तर आपल्या गावाचा नाही तर आपल्या तालुक्याचं नाव संपूर्ण सगळीकडे करतो आणि त्याच्याने आपल्याला अभिमान येतो. आज मी या ठिकाणी बघितलं, एक मला वाटतं जवळजवळ सलग सतरा वर्ष अविरतपणे हा सोहळा चालू आहे, याचा मला अभिमान आहे. आणि मागच्या मला वाटतं दोन तीन वर्ष मी आलो नव्हतो, त्याची खंतही मला वाटते, पण मला या कार्यक्रमात येण्यासाठी उत्सुकता असते, कारण की या संस्थेचे अध्यक्ष अविनाशजी दळवी असतील, कार्याध्यक्ष संतोषजी मस्कर असतील, माधव गुरुजी असतील, सर्व त्यांची टीम असेल, का त्यांची धावपळ आणि मेहनत बघून मला खरोखर त्यांचा अभिमान वाटतो. काही चांगला कार्यक्रम करण्यासाठी त्यांचा पुढाकार असतो ना, असे कार्यक्रम करण्यासाठी मी इतरांनाही सांगतो की यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा, मी जास्त भाषण लांबवत नाही, मी पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देते देतो की तुम्ही असेच अभ्यास करा, पुढे जा, आपल्या कलागुणांच्या जोरावर आपल्या गावाचं नाव संपूर्ण मला वाटतं देशामध्ये करा. धन्यवाद.
अ, प्रत्येक विद्यार्थ्याचा सन्मान हा व्हावा, मग तो हुशार असो की नसो, परंतु विद्यार्थी शिकतो आणि त्याला पुढे शिकण्यासाठी प्रेरित केलं जावं, त्याला प्रेरणा मिळावी आणि हे प्रेरणास्थान देण्याचं काम गेल्या सोळा वर्षापासून जे.व्ही.दळवी सामाजिक व शैक्षणिक सेवा मंडळ कोळीवली आयोजित करीत आहे. आणि निश्चितच असं एक अ, विशेष काम कार्य अविनाश दळवी आणि संतोषजी मस्कर यांच्या सहकार्यांच्या वतीने हे होत आहे.
निश्चित जे विद्यार्थी आज एवढं मेहनत करून जे आपला अं, भविष्य पुढे चाललेलं आहे, त्याबद्दल आपण त्यांना काय प्रेरणा देणार आहे, कशा Marathi पुढे जाते, अजून आपली आपली काय इच्छा आहे?
मला असं वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्याने पुढे जायचं असेल तर मेहनत आणि कष्ट करायला हवं. कोणत्याही गोष्टी क्षेत्रात पुढे जायचं असेल तुम्हाला, शिक्षण असो की इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये, मेहनतीशिवाय पर्याय नाही. अं, उद्योगपती टाटा, अंबानी, बिर्ला आणि जे मला वाटतं आता नाव आठवत नाही, परंतु जे सध्या जागतिक पातळीवर अव्वल दर्जाचे जे अं, संपत्ती आहेत, पैशावाले एक नंबरचे, त्या प्रत्येक व्यक्तींचं म्हणणं आहे की तुम्ही आज कष्ट मेहनत कराल तरच पुढे जाल. त्यांनी आपलं आयुष्यामध्ये मेहनत आणि कष्ट करूनच त्यांनी त्यांचं ते स्थान मिळवलंय. आणि म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला हाच संदेश आहे की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करा, कुठेही पुढे जा, परंतु मेहनत आणि कष्टाशिवाय त्याला पर्याय नाही, तरच तुम्ही पुढे जाऊ शकता. ब्याऐंशी विद्यार्थ्यांचा एकूण गुणगौरव करण्यात आला आहे आणि कोलिवली, पारिवली ग्रामपंचायत आणि कवाड ग्रामपंचायत हद्दीतील जेवढी जेवढी गावं आहेत या पंचक्रोशील त्या गावातील विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे. आणि तसेच मंडळाशी संबंधित निगडीत जे विशेष सदस्य आहेत, त्या सदस्य जे देणगीदार आहेत, सहकार्य करणार आहेत, त्या त्याशी संपर्क असणाऱ्या काही विशेष विद्यार्थ्यांचा इतर गावातील विद्यार्थ्यांचा सुद्धा गुणगौरव करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्याला दिशा देण्याचं काम करत असतो, शिक्षक शिकवण्याचं काम करत असतो आणि तो संस्कार घडण्याचं काम करत असतो, परंतु ते घेण्याचं काम, कर्तव्य पार पाडण्याचं काम विद्यार्थ्याचं असतं. म्हणजे विद्यार्थी जर ते घेत नसला तर त्याला शिक्षक तिथे काय करू शकत नाही, परंतु शिक्षकाची भूमिका आहे मार्गदर्शक, वाट दाखवण्याची. तसेच आमचे गुरुवर्य की आदर्श गुरुवर्य आमचे सुहास बसरकर आमच्या सोबत आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांमध्ये की त्यांना त्यांचे आदर्श जीवन जी शैली आहे, आदर्श जीवन जगण्याची कला आहे, ती मला वाटतं अनेक बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडून शिकली घेतलेली आहे. निश्चितच मॅडमचा प्रश्न अतिशय स्तुत्य आहे की सामाजिक बांधिलकी ही प्रत्येकाने जोपासावी, प्रत्येकाने जपली पाहिजे. कारण आज समाजासाठी, तुमच्यासाठी तुमचा गुणगौरव जर कोणतरी केला आहे तर उद्या तुम्ही जर मोठे झालात, तुम्ही कमवायला लागले, तुम्ही जर एखाद्या क्षेत्रामध्ये जर मोठे झाले तर तुम्ही सुद्धा तुमच्याकडून सुद्धा समाजाची गरज असलेल्या किंवा प्रोत्साहन देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी तुम्ही सुद्धा निश्चितच सत्कार आणि सन्मान सोहळे असे इतरांचे केले पाहिजेत.
इसी तरह सबसे पहले खबरों को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।